ते असणार आहे. पण मोहीम करायची दरवर्षी सारखी नाही करायची, उभ्या हिंदुस्थानला हात मारून करायची, उभ्या हिंदुस्थानला हात मारून करायची. वेळ द्या, पैसा द्या, कष्ट करायची तयारी ठेवा. हो, कृष्णाचा डागा झाला, अटक पार जातो हिंदुस्थान. ही मोहीम हजारांच्या भाषेत नाही, लाखाच्या भाषेत आपल्याला करायची. या वर्षीची मोहीम मुद्दाम अशी करू की कितीतरी मंडळी उदंड हजारो लक्षावधी लोक नव्याने येणार आहेत. सगळ्यांना झेपावी, सगळ्यांना पेलावी म्हणून जरी याच्या आधी 2-3 वेळा केली असती तरी सुद्धा सिद्धी जौहर, सिद्धी मसूद महाराजांना संपायसाठी आले होते. हे त्यांना सगळ्यांना पालथं वाढून महाराज गरुड उडावा तसा निघून गेले. पन्हाळगड ते विशाळगड ही मोहीम आपण करणार आहोत.
छत्रपती श्री shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
या सांगली गावातून.